म्हणजे देहू आळंदी ते पंढरपूर हे मी पहिल्यांदा केलं. कसं आहे, वारी ना आपल्याला जमिनीवर राहायला शिकवते. मला कर्तव्याची वारी भेटली. म्हणजे असे अनेक जण या घटक मला भेटत गेले, त्यामुळे ही वारी जास्त आनंददायी ठरली. आपण मेहनत तर करतोच आहोत, पण ते मेहनत केल्यानंतर ह्या अशा आध्यात्मिक वारीमध्ये आपण जेव्हा जातो सात्विकतेकडेच्या प्रवासात, त्याच्यात अशी साथ सोबत असताना आजच्यापेक्षा उद्याचा दिवस कसा चांगला जाईल ह्यापेक्षाही आजचा दिवस आनंदात घालवायचा.
ज्यांच्यामुळे आपण घर बसल्या वारी अनुभवली, अ, ते वारीत होते, पण असं वाटत होतं की आपण त्यांच्याबरोबर वारीत चालतोय. आदेश सर आहेत माझ्याबरोबर. मला आता जास्त बोलायचंच नाही, कारण इतकं ऐकण्यासारखं आहे ना त्यांच्याकडनं. माऊली, खूप स्वागत आहे अल्ट्रामध्ये. आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
थक्क करणारा होता. म्हणजे मी म्हटलं ना, तुम्ही वारीत होता पण अनुभव आम्ही घेत होतो. आम आम्हाला हा अनुभव एवढा समृद्ध करणारा होता. अडीचशे किलोमीटरचा हा अनुभव तुमच्यासाठी किती समृद्ध करणारा असेल?
खूपच समृद्ध करणारा होता. मुळात कसं आहे, वारी ना आपल्याला जमिनीवर राहायला शिकवते. कारण वारकरी त्यांची काहीच अपेक्षा नसते, फक्त विठ्ठल भक्तीने तेच ध्येय, पांडुरंगाच्या चरणी कधी एकदा नतमस्तक होतो आणि काहीच अपेक्षा नाही.
हं, हं. हं, हं.
बरं, आपल्याला वाटतं की पांढऱ्या कपड्यात असे साधी माणसं चालतायत, पण त्या साधेपणात मनाची श्रीमंती अनुभवायला मिळते आणि ती सगळी मला अनुभवायला मिळाली पावलं पावली. की आपल्याला कुठेतरी एक चतकोर घ्यावी असं वाटत असताना तुम्ही एकटे नाही आला, चतकोर तुम्हाला तर मिळणारच आहे, पण त्याच्याचबरोबर तुमचे किती पस्तीस लोक आहेत ना, सगळ्यांना बसवा इकडे.
हं. हां, हां.
हा जो एक दातृत्व आहे ना, हे खूप मोठ्या ह्याच्यावरती आहे.
हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की वारी खूप शिकवते आणि खूप शिकवते आणि ते शिकणं आहे ना, तेच विठ्ठल भक्ती आहे आणि ती अनुभवायला मिळते.
खरं. हां. हं, हं. पण असं म्हणतात की वारी प्रत्येकाने एकदा तरी अनुभव करावी, अनुभवायलाच हवी.
करावी.
तुम्ही ह्याच्या आधी कधी वारी अनुभवलीत का, की या शूटिंगच्या निमित्ताने हे सगळं ठरलं?
मी बऱ्याचदा गेलो, पण पूर्ण वारी म्हणजे देहू आळंदी ते पंढरपूर हे मी पहिल्यांदा केलं.
हां. हां. हं.
आणि त्याच्यातसुद्धा माझं भाग्य असं आहे की मी एकीकडे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि त्याचबरोबर मध्येच संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी, अशा दोन्ही पालख्यांचं दर्शन मला घडवता आलं.
हं.
त्या रिंगणांमध्ये ते काट्याच्या वाडीचं रिंगण, त्याच्या त्याच्याकडे म्हणजे ती प्राणी कसे त्या पालखीला चक्कर राऊंड मारतात आणि रिंगण करून आपली त्याच्याप्रती एक देवाची भक्ती सेवा देतात, हां, बघण्यासारखं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि मला अनुभवायला मिळालं, कारण कुठेतरी संत तुकाराम महाराजांच्या पालखीची अब्दागिरी आपल्या खांद्यावर कोणीतरी वारकरी देतं आणि ते चालायला मिळणं हे काय आहे, हे कुठून आहे, हे आमचं काही नाही, हे आमचे आईवडील आजोबा यांची पुण्याई आहे म्हणून हे आम्हाला मिळतं आहे.
हं, हं.
आणि स्टार प्रवाहाने खूप मोठं पाऊल उचललं होतं.
पण माऊलींच्या कृपेने ते पूर्ण झालं.
मला असं वाटतं या सगळ्यामध्ये सोहम जास्त नशीबवान ठरला का? <laughs> कारण अठ्ठावीसाव्या वर्षी तुमच्याबरोबर वारी वारी करता आली त्याला आणि पूर्ण वारी, अखंड वारी त्यांनी केली, काम केलं, सगळं केलं.
खरंच आहे. आणि त्याला त्याच्यावरती जबाबदारी खूप होती की पूर्ण युनिटला वेळेवर पोहोचवणं, त्यांच्या सगळ्या दिवसभराची काळजी घेणं आणि पुन्हा ते घेतलेलं शूटिंग कुठे एडिटला पाठवणं, ते टेलिकास्ट होणं, अहोरात्र ट्वेंटी फोर बाय सेवन तो काम करत होता आणि मला ते जास्त आवडलं.
हां. <laughs>
<laughs> आणि एवढंच नाही, ते एकदा रात्री असंही झालं की दोन अडीच वाजता मी सहज असे डोळे उघडले ना, तर माझे पाय चेपत होता.
ऐका.
आणि मला असं झालं, मला भरून आलेलं त्या तेव्हा. म्हटलं झोप रे आता झोप असं.
हां.
त्याला नाही, कारण मी पायावर पाय असे असे करत होतो रात्री झोपेत, तर मला ते लक्षात आलं की त्याचे तेवढंही बारीक लक्ष होतं.
हां, हां. बारीक बारीक लक्ष होतं.
<laughs>
आणि एक व्हिडिओही आम्ही बघितला की त्यांच्या त्याच्या मांडीवर झोपलेलात तुम्ही एका ठिकाणी. हे हे खरंच एका वडिलांसाठी फार फार वेगळी गोष्ट आहे ना.
खूप आनंद देणारी आहे. मला असं वाटतं की शेवटी दुसरं काय असतं, आपण सगळी मेहनत करतो.
हं.
आज आयुष्यात इंडस्ट्री चाळीस पंचेचाळीस वर्ष आपण मेहनत तर करतोच आहोत, पण ते मेहनत केल्यानंतर ह्या अशा आध्यात्मिक वारीमध्ये आपण जेव्हा जातो सात्विकतेकडेच्या प्रवासात, त्याच्यात अशी साथ सोबत असताना तो माझ्या काळजीबरोबर इतरांची तितक्याच इंटेन्सिटीने काळजी घेतो, हे मला खूप आवडलं, आनंद होतो.
हं.
<chuckles>
अ, आदेश सर, अ, आम्ही कायम बघितलंय की तुमच्याकडे लोकं मोकळी होतात, मन मोकळं करतात. म्हणजे तुम्ही आधीचा जो कार्यक्रम एवढी वर्ष केलात तिथेही अनोळखी लोकं तुमच्याकडे मोकळी होतात.
हो, केला.
मला खात्री आहे की वारीत सुद्धा असे अनेक अनुभव तुम्हाला आले असतील की आदेश सर बघून तुमच्याकडे ती लोकं मोकळी झाली असतील. असा एखादा अनुभव आहे?
खरंच आहे ना. मला एक एका माऊलींना मी विचारलं होतं की काय तुमच्या मनात इच्छा आहे, त्यांनी माझ्याकडे बघितलं असं आणि मला सांगितलं काही नाही, माझी एकच इच्छा आहे, होईल पूर्ण?
हं.
म्हटलं काय सांगा. म्हटलं पांडुरंगाकडे मागणं करते. हो म्हटलं मीही करतो तुमच्यासाठी, काय पाहिजे?
हां.
ते म्हणाले काही नाही, माझी पुढची वर्षाची वारी यशस्वी होऊ दे. म्हणजे किती छोटी गोष्ट आहे की त्यांची इच्छा काय आहे तर पुढच्या वर्षीची वारी होऊ दे. आणि हे मी कोणाशी बोलते तर आदेशशी बोलते.
हां.
<laughs> आणि आदेश जाणार आहे, आदेश सांगणार आहे, मी मी तर जाणारच आहे.
<laughs> हां.
म्हणजे ना आम्ही त्यांना सांगत होतो की आमचा नमस्कार तुम्ही सांगा पांडुरंगाला, कारण आमच्यापेक्षा तुमचं कनेक्शन जास्त आहे.
<laughs>
ही जी गंमत होती ना त्या नात्यांची, त्या प्रवासातली, ती खूप अनुभवली. म्हणजे मला वारीतली मुक्ताई मिळाली, मला वारीतले पुंडलिक भेटले, मला शुश्रूषेच्या वारी भेटले, डॉक्टर भेटले, मला कर्तव्याची वारी भेटली.
हां. हं.
म्हणजे असे अनेक जण या घटक मला भेटत गेले, त्यामुळे ही वारी जास्त आनंददायी ठरली.
असं म्हणतात की विठ्ठल हा वारीत असतो, तो त्या दिवशी मंदिरात नसतो, हा तुमच्याबरोबर चालत असणारा विठ्ठल आहे. असा वारीत भेटलेला विठ्ठल आठवतोय आत्ता?
हो ना, मला तर आठवतंय ना की ज्या दिवशी सोहम आणि रस्ता आमचा एका ठिकाणी प्रवासात अडकला आणि सोहम आणि सुमेध हे दोघे उतरून पुढे प्रवास रस्ता शोधायला गेले आणि हे शोधायला गेलेले असताना तर आमच्या गाड्या अडकल्या होत्या वारी तोपर्यंत पुढे जाणार होती, पण आम्हाला रस्ता पार करायचा होता आणि रस्ता कुठे कळत नव्हतं. तेव्हा शेतातून एक मोटरसायकल आली, त्याच्याबरोबर दोन लेकरं बसलेली होती, लहान मागे पुढे दोन जणं, तीन होती आणि ते स्वतः. आणि ते बोलले, काय दादा काय झालं? म्हटलं काय नाही रस्ता, चला मी सोडतो तुम्हाला. आणि गाड्या आमच्या वळवल्या, त्यांनी पुढे बाईक ठेवली आणि मेन रोडपर्यंत आम्हाला आणून सोडलं आणि ते निघून गेले. हा वारीतला विठ्ठल आहे.
विठ्ठल आहे. <laughs> म्हणजे हे खरं आहे की व- विठ्ठल हा कायम प्रत्येकाबरोबर चालणारा वारीतला विठ्ठल असतो.
<laughs>
अजून एक व्हिडिओ फार अ, महत्त्वाचा होता आणि आमच्यासाठी फार स्पर्शून गेला तो. तो म्हणजे एका माऊलींच्या मांडीवर तुम्ही झोपलात, त्यांना नमस्कार करून.
काय झालं, मला असं वाटलं की आपण आई वडील ह्या सगळ्यांच्या सानिध्यात कायम असतो. आपण एकदा वारी करताना इतके थकतो, वीस वर्ष आयुष्यातली चाळीस वर्ष वारी करतायत, नोकरी करतायत, म्हणजे प्रपंच आणि परमार्थ दोन्ही सांभाळतायत. हे सांभाळत असताना अशाही व्यक्ती, आणि त्यांनी विष्णू सहस्त्र नामावली अशी मुखोद्गत म्हणत होते. मला असं वाटलं की ह्यां काय अशा माणसाची थोडासा आशीर्वाद मिळावा. आणि ती वास्तू तथास्तू म्हणते ना, असा तो मुवमेंट होता झाडाच्या सावलीतला, फार आनंददायी होता.
फार खरंच तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला आणि मस्तही होता.
व्हायरल.
मला सांगा की वारीत जायच्या आधीचे आदेश सर आणि वारीतनं आत्ता आल्यानंतरचे आदेश सर, काय फरक वाटतोय स्वतःमध्ये?
काही नाही, मी मुळातच शांत आहे तसा, पण तरीसुद्धा आता तर मला काहीच नाही, कारण अपेक्षाच नसावी ना असं वाटतं. आपल्याला कसली अपेक्षा आहे, जे आहे त्याच्यात आनंद मानणं आहे, जे त्यांचं असतं की कसलीच अपेक्षा नाही रे. आणि जसं म्हणजे कुठला मी नाहीपणा, अहंकार नाही, काही नसतं तिकडे, ते सगळं संपतं. माझ्या मते तर माझी काहीच अपेक्षा नाही, कुठलीच कोणाकडनं काहीच अपेक्षा नाही. <laughs>
मग आता पुढच्या वर्षीचा वारीचा प्लॅन झालाय, मग जाणार आहात?
नाही, असं काहीच नाही. मी म्हटलं ना, आजच्यापेक्षा उद्याचा दिवस कसा चांगला जाईल ह्यापेक्षाही आजचा दिवस आनंदात घालवायचा आणि आपण दुसऱ्याला आनंद द्यायचा, आपण दुखवायचं नाही कोणाला. एवढंच ह्या वारीतनं जास्तीत जास्त लोकांना आनंद देण्याचा प्रयत्न करायचा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.